आता आपण आदिशक्ती पार्वती
हं.
रामवरदायिनीच्या मंदिरमध्ये गाभाऱ्यामध्ये उभा आहोत. रामवरदायिनी देवी म्हणजेच पार्वतीचा अवतार. तिचे अनेक अवतार झालेत आणि प्रत्येक अवतारामध्ये वेगळी नावं आहेत. तुळशी भवानी असेल, रामवरदायिनी असेल, काली असेल, चंडी असेल, असे तिची अनेक नावं आहेत प्रत्येक रूपामध्ये.
हं.
आणि ही आमची शिंदे घराण्याची आमची ग्रामदैवत, जे शेषवंशी आहेत, कोण सूर्यवंशी, कोण सोमवंशी, कोण, आणि प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. त्याप्रमाणे ही रामवरदायिनी जी आहे ती शेषवंशी आहेत त्यांच्याजवळ असते.
हं.
आणि म्हणून जवळजवळ दहाशे त्र्याण्णव पासून आमचा पूर्वज ह्या देवीची जोपासना करीत आला. त्यावेळेस हा कोकणाचा भाग, दऱ्याखोऱ्यातला भाग फार मोठा अवजड थोडं होतं गोष्टी येणं जाणं. त्यावेळेस कुठली सुविधा नव्हती आणि त्यावेळेस मोगलाई होती. आणि मोगलाच्या वेळेस तशी लोक ते मोगल हिंदूंची मंदिरसुद्धा ठेवत नव्हते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की साधारणतः प्रतापगडावरती तुळजाभवानीची मूर्ती होती, तिलासुद्धा त्यांनी हे केली आणि ती मूर्ती मग खाली आणली पारला.
बरोबर.
आणि त्या देवस्थानामध्ये आज दोन मूर्ती आहेत, एक रामवरदायिनीची आणि तुळजाभवानीची.
हं.
ते स्वरूप हे इथं आहे अशा. आणि ही देवी जसे तुम्ही मनापासून तिची आराधना कराल, मना भावेची सेवा कराल, त्याप्रमाणे ती तुमच्या पाठीशी उभी राहते राहतेच. आता आम्हाला अनेक वर्षाचा आमच्या पूर्वजांनी आम्हाला तो अनुभव आहे. आणि अनुभव आम्हाला असून सुद्धा उपयोग काय त्याचा, पण इथे या ठिकाणी आलेले लोक रत्नागिरी जिल्ह्यातली, महाराष्ट्रातली, भारतातली, हे नव्हे भारताच्या बाहेरील लोकंसुद्धा हे सर्व गुगलवर टाकल्यामुळं त्यांना याची माहिती मिळते, ते इथपर्यंत दर्शनाला येतात.
हं. बरोबर.
त्यांची आणि आमची ओळख नाही, पण देवीची त्यांची ओळख झाली. आणि म्हणून ही देवीला तुम्ही केव्हाही संकटात असाल त्यावेळी नामस्मरण करा, तिची आराधना करा, ती नक्कीच तुमचं संकट दूर केल्याशिवाय राहणार नाही, असा माझा नाही अनेकाचा अनुभव आहे.
बरं. आणि आता यात्रा पण भरणार आहे ना?
धन्यवाद. हां, हेही हां. आता त्याची यात्रा हनुमान जयंती दिवशी चैत्र पौर्णिमेला.
हं. अच्छा.
त्याचं कारण काय नेमकं? रामवरदायिनी भूतलावर प्रकट झाली ती चैत्र पौर्णिमेला.
हां.
जिथे रामवरदायिनीची मंदिर आहेत त्या सगळ्यांची जत्रा चैत्र पौर्णिमेला, जिथे हनुमान जयंती असते त्या दिवशीच.
बरं.
कारण ती अवतारलीच अवतीर्ण झाली भूतलावर ती पौर्णिमेच्या दिवशी. आणि म्हणून रामवरदायिनी जत्रा या विभागामध्ये सर्वप्रथम चैत्र पौर्णिमेलाच असते.
हं.
हे देवस्थान आहे ज्याने वसाहत बसवली शिंदे कुलात किंवा उतेकर कुलात किंवा सोनार कुलात, ज्यांनी ज्यांनी जे पूर्वी जे देव घेऊन आले वसाहत म्हणून, त्याचा इथे एक पुतळा बसवलेला आहे.
हं. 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 हं.
ज्यांनी देवस्थानच्या काळातलं आम्ही लोक, त्या शिवाजीच्या काळातलं आम्ही ते घोंगडीतनं हे देवस्थान घेऊन आलो, घोंगडीतनं गेलो आणि त्याचा तो निघून गेल्यावरती त्या पूर्वजाचा एक तिथं पुतळा बसवलेला आहे की त्याचा वशिक म्हणून, ह्या शिंद्याचा वशिक कोणतरी, त्याला तो ते पुतळा बसवला, त्याला पूर्वज म्हणतात.
हं. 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 वशिक.
आणि हे जी दोन आहेत चेहरा मार्ग आणि ती कालकी,
काळकी.
चेहरा मार्ग ती कालकी आहे. आणि हे रामाचे ते पाच हे तिथे गो हे त्याला म्हणतात ते माझ्या माझं लक्षात नाही, ते दोन चार हे आहेत ते कुंडे ती. आणि ते चेडे मार्के ज्या टायमाला कुठली काही करायची असेल, एखाद्याच्यावर काही करणी विणी करायची असेल तर ती देवी जायत नाही, हे दोन जातात.
हं.
एखाद्याचा नवस काय असेल तर ती देवी ह्यांना पाठवते आणि ती तेच पूर्ण करून घेऊन येतं. त्याच्यामुळं यांचं ते देऊळ इथं आम्ही बांधलं गेलेलं आहे.
हं.
हे चेडा मार्ग आणि पूर्वज आणि ती कालकीला कालकी आहे ती, त्यांना बाहेर स्थान दिलेलं आहे, त्यांना तिथं स्थान दिलेलं नाही.
हं. काळकी. हं. मंदिरात नाही.
पूर्वी त्यांचं स्थान तिथं होतं झोळाच्या देवळात, मग ते आम्ही देऊळ बांधलं होतं, ब्राह्मण आणून त्यांना म्हणजे बाहेर काढून त्यांना बाहेर ठेवलं.
हं. हं. हं.
त्यांच्या राखणा विकणं दर वर्षाला असतात, देणी बकऱ्याचं कोंबड्याचं देणं ह्यांना चालतं, त्या आतल्या देवांना नाही चालत.
हं. हं. हे नाही चालतात. नाही चालत.
ती ऑर्डर करतात ही जाऊन ती त्यांची पारद.
हं.
एखाद्या आमच्या त्या पूर्वी पारद असायची तेव्हा पारदीला पहिलं हे जायचं आणि आमच्या पारदी व्हायचे.
हं. हं.
आता ते सगळं बंद होत गेलं, कारण बंदुकी नाहीत, मालकरी झालं.
चालतं. बंद.
आता नव्याण्णव टक्के आमच्याकडे मालकरी आहे, त्याच्यामुळं हे वैद्याचा आमचा प्रश्न सुटतच गेला.
बरोबर.
आता वर्षाची आमची इथं राखण असते ती एकदाच त्याची राखण, वर्षातनं दोन राखणं असतात. आता आगोडची आणि सरायची, दोन राखण्याशिवाय त्यांना दुसरं काय देता येत नाही.
हं.
असं आहे त्याचे. आता नवस बस करतात, पण ते सगळं हे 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 जाऊन ते करतात.
हे
पण ते हे आहेत म्हणजे त्याची आता आपण त्याचं दगड म्हणतो, पण त्याला ऊर्जा किती येते, ऊर्जा येते.
ऊर्जा किती आहे?
पूर्वीचं देवस्थान बघा
हं.
आहे, तुटलेलं आहे ना, त्याला बनवलेलं नाही.
हं.
हे पूर्वीचं देवस्थान आहे सगळी, ती तशीच आणून ठेवले, त्यांना हात लावलेला नाही.
हं.
ह्याला ती नवझरी म्हणतात तिला, ती कालकी महाकाली आहे आणि ती तुळजाभवानी आहे ती, आणि ती ती नवशरी आहे ती.
हं. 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 हं.
अशी ती देवस्थान आहे. ज्या टायमाला आम्ही राखणा देतो त्या टायमाला इथं त्यांचे जे वर अंड म्हणून ठेवलं जातं, त्याच्याशिवाय अंड निघणार, त्याच्याशिवाय आम्ही काय करत देत नाही त्याला, त्यांचं खाद्यच ते आहे.
हं. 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 हं.
ते.